नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या फार्मवरती आम्ही पहिल्यांदाच एका टनाची बॅग भरणार आहे आणि सायलेज बॅग ब बाद खराब होऊ नये म्हणून या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही काय काय करायला पाहिजे त्या गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ न पळवता शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलवरचे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर जर व्हिडिओ बघायचे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर ऑल हे ऑप्शन चालू करा. चला तर मित्रांनो, आता आपण मेन मुद्द्यावर येऊया बॅगेकडे. ही आहे ती बॅग आहे ती एका टनाची आहे. पहिल्यांदा बॅग चारही बाजूनं सरळ बांधून स्ट्रेट घ्यावी. आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल कशी स्ट्रेट बांधून घेतलेली आहे. त्यामुळे काय होणार, बॅगेला सुरगुद्या पडणार नाहीत, गॅप बसणार नाही, चांगली बॅग प्रेस होणार. आणि कागद दा कागद आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा सा एकसारखा चांगला असा लावून घेतला पाहिजे, चुरगाळा नसला पाहिजे, नाहीतर त्यात हवा राहू शकते. मेन मुद्दा म्हणजे सायलेज भरताना पहिला एक हे आहे ते म्हणजे आपण मक्का येतो उन्हामध्ये एक दिवस मक्का सुकवायला पाहिजे, चांगल्या प्रकारे मक्का सुकवून घ्यायला पाहिजे. त्यातलं पाण्याचे पाण्याचे प्रमाण मक्यामधलं कमी व्हायला पाहिजे, हे एक महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या बुरशी लागायचे प्रमाण कमी येते बॅगेला. दुसरी गोष्ट म्हणजे बॅग भरताना आपली बॅग आहे ती चांगली प्रेस व्हायला पाहिजे, वरनं चांगला पण नाचायला पाहिजे, जाम चांगली प्रेस व्हायला पाहिजे. त्यामुळं आत हवा सायलेज बॅग भरता येईल पूर्णपणे बाहेर यायला पाहिजे, राहायला नसायला पाहिजे अजिबात हवा, द दडपाय पाहिजे चांगले जाम, त्यामुळं आत हवा राहणार नाही, मग सायलेज आपलं खराब होणार नाही. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की त्याने बॅग कशी हाताने धरली आणि नंतर हाताने म्हणजे वर स्ट्रेट राहण्यासाठी बॅग हाताने धरली आणि मग नाचतोय. अशी योग्य प्रकारे बॅग प्रेस केली पाहिजे आपण. तर मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये दिसत असेल ती पावडर आहे, ते कल्चर पावडर म्हणून आहे. ह्या पावडरमुळे काय होते, सायलेजला बुरशी लागायचे प्रमाण कमी येते. तर मित्रांनो, काही जण काय करतात, सायलेज बॅगमध्ये मीठ मारतात, तर मीठ अजिबात मारत नाही. मीठ मारायच्या जागेपेक्षा सायलेज बॅगमध्ये काय होते, पा पाणी पाजल्यागत होते आणि तिथं बुरशी लागते, शंभर टक्के बुरशी लागते. त्यामुळे मीठ अजिबात मारू नका. मित्रांनो, आता आमची बॅग आहे ते पूर्ण भरून झालेली आहे. तर आता बॅग बांधायची योग्य पद्धत आता तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे दाखवणार आहे. तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की बॅगेमधली हवा कशी बाहेर काढत आहे. ते हवा राहिली तर आपली बॅग क बॅगला बुरशी शंभर टक्के लागणार. तर योग्य प्रकारे कशी एअर बाहेर काढत आहे. आता आपल्या आपल्या बॅगमधली पूर्णपणे हवा आम्ही बाहेर का काढून घेतलेली आहे. आता आम्ही बॅगेचं तोंड आहे ते पॅक बंद घट्ट बांधून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आतला कागद कसा योग्य प्रकारे कागद घट्ट बांधून घेतलेला आहे. तर बाहेरचा पण तसाच चांगल्या प्रकारे घट्ट कागद बांधून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, आता आमची बॅग आहे ते पूर्णपणे बांधून तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर सायलेज बॅग भरली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या फार्मवरती किती सायलेज बॅगा भरल्यात ते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.